हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये तुम्हा सर्वांचं आज खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदर latkan design बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे ब्लाऊजचं कापड घेतलेलं आहे, प्लस आपण साडीचं थोडंसं कापड घेतलेलं आहे. हे ग्रीन कलर जे कापड आहे ते साडीचं आहे आणि जे पिंक कलर आहे तो ब्लाऊजचा आहे. तर आता मी इथे लटकन बनवताना हे जे छोटे छोटे तुकडे बनवून ठेवलेले आहेत कापडाचे, याचा यूज करून लटकन बनवणार आहे. पण त्याआधी आपण मेजरमेंट पाहूया. तुम्हाला हवं तेवढं छोटं मोठं बनवू शकता, पण नॉर्मली मी इथे तीन इंच लांब आणि तीन इंच रुंद अस्तरचं कापड घेतलेलं आहे. त्याचबरोबर तीन इंच लांब आणि तीन इंच रुंद मेन फॅब्रिक आहे. आणि हे जे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत हे अंदाजे दीड इंच रुंदीचे आहेत. हे पाहू शकता, दीड दीड इंच रुंदीचे आहेत. याचे आपण चौकर तुकडे बनवणार आहोत आणि मग यापासून डिझाईन तयार करणार आहोत. तर हे जे छोटा तुकडा आहे याच्या अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे दोनदा, म्हणजे चौकर तुकडा होतो आणि त्याचा जो टोक आहे तो या अस्तरच्या कापडवरती अशा पद्धतीने ठेवून शिलाई करून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता तुम्ही, जे मी चौकर तुकडे घेतलेले आहे त्याचं टोक बरोबर आतल्या बाजूने, म्हणजे अस्तरचं जे कापड आहे त्याच्या आतल्या बाजूने ठेवून शिलाई करत आहे. अशाच पद्धतीने शिलाई करायची. टोक खालच्या बाजूने येणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण आपण या यावरती पुन्हा मेन ब्लाऊजचं जे फॅब्रिक आहे ते ठेवून स्टिचिंग करणार आहोत, म्हणजे फिनिशिंग छान येणार आहे ब्ला लटकनला. त्यासाठी अशा पद्धतीने स्टिचिंग करायची आहे. एक एक करून मी हे सर्व चौकर तुकडे जोडून घेत आहेत. आता हे तुकडे फक्त हा जो चौकर कापड आहे त्याच्या दोनच बाजूने जोडणार आहोत, वरच्या बाजूने हे तुकडे जोडणार नाहीत. तर इथे पाहू शकता अंदाजे तीन इंच लांब तीन इंच रुंद कपड्यासाठी सात तुकडे आपण यूज केलेले आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यापेक्षा मोठंही लटकन बनवू शकता. आता हे स्टिचिंग झाल्यानंतर कापड अशा पद्धतीने उलटं ठेवायचं आहे आणि एक्स्ट्राचं जे पिंक कलरचं जे फॅब्रिक आहे ते कट करून घेणार आहोत. पाहू शकता अशा पद्धतीने व्ह्यू दिसेल. तर आता मेन ब्लाऊजचं कापड आहे त्यावरती हे अस्तरचं कापड अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे वरच्या बाजूने आणि मग त्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आपण जी काही डिझाईन बनवलेली आहे चौकर तुकड्यापासून ती बरोबर सेंटरला राहिली पाहिजे आणि ज्या शिलाईवरती शिलाई मारलेली आहे त्याच शिलाईवरती शिलाई मारून घ्यायची. नंतर हे जे दोन भाग ओपन होते तिथेही शिलाई मारायची आहे आणि अस्तरच्या बाजूकडून असं कापड थोडंसं खेचून घ्यायचं आहे, त्यावरती सेंटर नॉच देऊन घ्यायचा आहे आणि हे कापड पूर्णपणे उलटवून घ्यायचं आहे.
हे पाहू शकता मी हळूहळू करून हे कापड अशा पद्धतीने पूर्ण उलटून घेत आहे. आता हे कापड उलटून झालं आहे तर हाताने आपण अगोदर थोडंसं याला फिनिशिंग देऊन घेऊया. हाताने हे जे कोने आहेत ते काढून घेऊयात. नंतर आपण एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने व्यवस्थित हे कोने सेट करून घ्यायचे आहेत. तिथे पाहू शकता मी ते छोटा स्क्रूड्रायव्हरचा यूज करून हे कोने सेट करून घेतले आहेत. आता या कोण्यांवरती आपण एकदा शिलाई मारून घेणार आहोत. आता आपण इथे लेस लावणार आहोत. मी इथे गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे आणि ती मी ही जी डिझाईन बनवलेली आहे त्यावरती लावत आहे. आता वरचा जो टोक आहे तिथे तुम्हाला दिसतच असेल, इथे मी लटकन जोडत आहे. जी नॉड आहे ती जोडून घेत आहे. पाहू शकता सुंदर असं fabric latkan तयार झालेलं आहे. हे लटकन तुम्ही घागऱ्यासाठी यूज करू शकता, तसेच डीप नेकचा ब्लाऊज असेल त्यावरही छान दिसतं हे लटकन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.